आपण निघालो आपल्या शॉपकडे जायला. PVC वाले आपल्या सोबतच आहे. रस्ता बघून घ्या, एवढा मोकळा भिवंडीमध्ये बघणं म्हणजे स्वर्ग आहे. तर मित्रांनो, मी Abhishek Chavan पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आपल्या शॉपमध्ये आपण आलेलो आहे. PVC वाला माणूस आलेला आहे. PVCचा वरती आता काम चालू होणार आहे. मोजमाप घेतोय, त्याच्यानंतर काम चालू होईल. कसं काय ते कुठली डिझाईन सिलेक्ट करायची पहिले माप घेतल्यानंतर कळल. बघू पुढचा तुम्हाला दाखव.
और 60 रुपए, 60 रुपए, 60 रुपए. लेडीज चप्पल 60 रुपया, जेंट्स चप्पल 60 रुपये.
काढली गाडीतून चावी ना, आपण पोचलो PVC शीटवाल्याकडं. मेन होलसेलमध्ये आलो आहे आपल्या शॉपसाठी PVC select करायला. बाबा बाबा, हे बघून तर असं वाटतं ना आत्ताच्या आत्ता घराला लावून घेऊ सगळा विषय. बाबा विषय नो. एक ही वाली आणि एक ही वाली सिलेक्ट केली आहे. दोघांमधून कुठली चांगली वाटते ते बघूया. ना पण PVCचा काम करत असेल ना तर हे Pioneer Plaster and PVC Panel Work यांच्याकडे व्हिजिट करा, जे लोकेटेड आहे आपला कल्याण नाक्याला रामेश्वर मंदिरच्या बाजूला. यांच्याकडं सगळं वर्क केलं जातं. सो लवकरात लवकर व्हिजिट करा. गाडी चालवत चालत चाललोय मित्रांनो. भिवंडीची धूळ म्हटलं की भाई दिवसात 5 ते 6 वेळा तोंड धुतलं तरी कमी पडेल. रताळी घ्यायला हाय करा मावशी, हाय करा. <laughs> भाई रताळी पाहिजे असेल तर यांच्याकडनं घ्या, खूप स्वस्त भेटतात. बॉडी बनवणार. हाय करा. अहो हाय करा.
100चं करू का?
हो, 100चा करा.
किती गट्टे यहाँ?
केली घेतल्या केली. तेव्हा आपला पानपट्टीवाला शॉपच्या बाजूचा.
40 में गट्टे यहाँ.
50 रुपये डझन केळी आहे भावांनो, 50 रुपये डझन. बॉडी बनवायची तर पैसे ठेवा खिशात, नाही तर गप्पा घरी बसा. ही बिल्डिंग आपला शॉप होता इथं, ही बिल्डिंग तुटती आहे. लोकांची मजा आहे. त्याजवळ तर आपले अण्णा भेटले. अण्णा बोलले थोडासा काम आहे, मदत करायला या, थोडं सामान हटवायचं आहे. अण्णा, अण्णा हा घ्या मग. अण्णा हाय करो, अण्णा हाय करो. अण्णा फुल टेन्शन मध्ये बोलतो, भेंडी सकाळपासून ये उचल आपट उचल आपट करतोय. सोबत खायला मित्रांनो ब्राऊन ब्रेड घेतलाय. यो भाई, ब्राऊन ब्रेड म्हटलं की लय भारी असतं म्हटलं. 30 रुपयाचा आहे भावांनो, एवढंच 30 रुपये गेले भाई झटक्यात माझे 30 रुपये. बघू चला, बॉडी बनवायची म्हटल्यावर सगळं घ्यावं लागतं. आलोय आता घरी, खूप थकलोय. धुळेने पूर्ण चेहरा माझा इचिंग होतोय. तोंड धुतो मस्त फेसवॉशने आणि पुढचा पार्ट नेक्स्ट ब्लॉग मी तुम्हाला दाखवतो. सो असंच प्रेम माझ्यावरती तुमचा राहून द्या.